आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर रक्तदान सर्वश्रेष्ठदान कन्या महाविद्यालयात महारक्तदान शिबिराचे आयोजन. लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली व श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय हे नेहमीच शैक्षणिक क्षेत्राबरोबरच इतर अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात देखील अग्रेसर आहे. त्या अनुषंगानेच आज सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर येथे राष्ट्रीय सेवा योजना, जिमखाना व NCC विभागामार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यामध्ये रक्तदानासाठी जनजागृती करण्यात आली. तसेच या निमित्ताने विद्यार्थिनीचे रक्तगट, रक्तातील घटक तसेच वजन, उंची याची तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे शाश्वत ब्लड बँक सांगली येथील माननीय डॉक्टर रमेश शिंगाडे उपस्थित होते. डॉक्टर सौ नम्रता कल्याणी, डॉक्टर सौ वर्षा कांबळे यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करून रक्त संकलन केले. अनेक विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी, पालक तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्यासाठी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर संदीप रावळ यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर विकास मिणचेकर उपस्थित होते. स्त्री प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असताना आपल्या शारीरिक आरोग्याबद्दल उदासीन असते. त्यामुळेच कोणताही गैरसमज न बाळगता विद्यार्थिनींनी रक्तदान करावे असे आवाहन त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. याप्रसंगी प्राध्यापक मुरगुंडे सर, लठ्ठे पॉलिटेक्निक महाविद्यालय सांगली, बळवंतराव झेले हायस्कूल जयसिंगपूर, ITI महाविद्यालय दत्तवाड, बलदवा इंग्लिश मीडियम स्कूल जयसिंगपूर येथे अनेक शिक्षक उपस्थित होते. तसेच महाविद्यालयीन परिसरातील अनेक नागरिक, पालक, माजी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या शिबिराच्या माध्यमातून 40 व्यक्तींनी रक्तदान केले. प्रो. डॉक्टर पंडित वाघमारे यांनी या शिबिरासाठी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.